नमस्कार, मी डॉक्टर रमेश सुर्यवंशी, कन्नड, जिल्हा औरंगाबाद. हल्ली मराठवाड्याच्या मराठा जातीच्या आरक्षणाचा प्रश्न बराच चिघळत चाललाय. आजचा जरांगे पाटलांचा उपोषणाचा 10वा दिवस असावा. सकाळी 2 जण मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन आणि GRच्या प्रती घेऊन आल्याचंही कळलं, टीव्हीवर पाहिलं. आणि ज्या मराठ्यांच्या शेती किंवा शिक्षण यामध्ये कुणबी म्हणून उल्लेख असेल अशांना जात प्रमाणपत्र देण्यात येतील अशा पद्धतीने शासनाची भूमिका मांडली. जरांगे पाटलांची भूमिका ही की सरसकट मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्यावं, त्यांची भूमिका रास्त आहे. कारण हा सगळा घोळ मराठवाड्यातल्या मराठ्यांचा संबंधित झालेला आहे. पण केवळ मराठवाड्यातले मराठे सोबत घ्यायचे त्याऐवजी संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा हा शब्द तो कुणबीच आहे ही वस्तुस्थितीला धरून आहे आणि ते सरकारने मान्य करावं अशी त्यांची मागणी ती योग्यच आहे. 1884 किंवा 1902, 1910 हे gazetteer of Nizam domain Aurangabad district जे 1884मध्ये प्रिंट झालं आहे आणि त्याची रिप्रिंट महाराष्ट्र शासनाने 2006मध्ये काढली आहे. त्याच्या पानापानावर मराठ्यांची लोकसंख्या दिलेली आहे. आता फक्त हा घोळ मराठ्यांच्या बाबतीत झाला असं नाही, तर अनेक जातींच्या बाबतीत झालेला आहे. निझाम स्टेटमधून हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या वेळेला निझाम स्टेट हे महाराष्ट्रात विलीन करण्यात आलं आणि महाराष्ट्रात विलीन झाल्यानंतर सगळं रेकॉर्ड निझामांचं निझामांकडे उर्दूत असलेलं रेकॉर्ड ते निझामांकडे हैदराबादला चाललं गेलं आणि त्यांच्या मुख्यालयाला. आणि महाराष्ट्रात विलीन झाल्यानंतर मराठवाड्याची ही भूमी महाराष्ट्राची गणली गेली, पण मराठवाड्यात राहणारी ज्या जाती जमाती होत्या त्यांची नोंद मात्र या महाराष्ट्राच्या रेकॉर्डमध्ये घेतली गेली नाही. मी गेली 30 वर्षे आदिवासी भिल्ल आणि ठाकरांवर काम करत असताना हा प्रश्न आला. ते जरी जातीने भिल्ल किंवा जातीने ठाकर असतील तरी त्यांना जात प्रमाणपत्र द्यायला अडचणी येत होत्या. TRTIच्या नकाशावर आदिवासी नाहीत ही नोंद होती आणि आदिवासी विभाग त्यांना मानायला तयार नव्हतं. हा लढा जवळजवळ 1980 पासून तर 2018 पर्यंत तो चालला आणि त्यानंतरही 2022 मध्ये पुन्हा औरंगाबाद जिल्ह्यातील आदिवासी बोगस आदिवासी म्हणून शासनाचं एक पत्र आलंच आहे. असो, म्हणजे मराठवाड्यामध्ये ज्या काही जाती होत्या त्या जातींमध्ये कुणबी आहे. आता पान नंबर नुसार आणि त्या जातनिहाय संख्येनुसार जर बोलायचं झालं तर कोणत्या गावाला किंवा कोणत्या जिल्ह्यात किती कुणबी होते हे 1884च्या गॅझेटरवरून मी यादी तयार करून फेसबुकला आणि संबंधित कार्यकर्त्यांना पाठवलीच आहे. अंबड तालुक्यात 1884ला 55,030 कुणबी होते, तर औरंगाबाद तालुक्यात 32,855 कुणबी होते. खुलताबाद तालुक्यात 4,400 कुणबी होते. वैजापूर तालुक्यात 24,576 कुणबी होते. भोकरदन तालुक्यात 48,403 कुणबी होते. सिल्लोड तालुक्यात 12,414 कुणबी होते. गंगापूर तालुक्यात 20,506 होते. जालना तालुक्यात 41,585 होते. कन्नड तालुक्यामध्ये 30,249 होते. पैठण तालुक्यामध्ये 19,054 होते. अशी ती तालुक्यानिहाय संख्या आणि काही गावांची संख्या दिलेली आहे. म्हणजे निझाम राज्यामध्ये या पुस्तकामध्ये निझाम डोमेन गॅझेटियरमध्ये जी लोकसंख्या दिलेली आहे ती सगळी कुणब्यांची आहे, मराठा उल्लेख कुठेही नाही.
मात्र मराठवाडा महाराष्ट्रात विलीन झाल्यानंतर, निजाम स्टेटमधले हे हैदराबाद संस्थान महाराष्ट्रात विलीन झाल्यानंतर कुणबी सारे काढून टाकण्यात आले, त्या जागी मराठा अशी नोंद झाली. म्हणजे जे तेलंगणात गेले त्यांनी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी लावलं असेल. विदर्भामध्ये बऱ्याच जणांनी कुणबी म्हणून लावलेलं आहे, खानदेशमध्ये कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी लावलेला आहे. पण मराठवाड्यातल्या सगळ्या नोंदी पुढे मराठा झाल्यात, मराठवाड्यात महाराष्ट्रात विलीन झाल्यानंतरच्या. वास्तविक पाहता मराठवाड्यात हे सारे जे कुणबी मराठा म्हणून गणले गेले आहेत ते निजाम डोमिनमध्ये त्यांची संख्या सर्व कुणबी म्हणूनच आहे, मराठा म्हणून एकही नाही. आणि जर सरकारने प्रत्येकाची कौटुंबिक इतिहास बोलवला किंवा कुळाचा इतिहास बोलवला तर ते कुणाकडे वैयक्तिक मिळणार नाही. संपूर्ण मराठवाडाच हा मराठाऐवजी कुणबी होता. कुणब्यांची सगळ्याच कुणब्यांची नोंद मराठा म्हणून करण्यात आली. निजाम स्टेटमध्ये कोण शिकलेलं असणार आणि त्याच्या कोणत्या टीसीवरती जात असणार, आणि या निजाम राज्यामध्ये टीसीवरती लिहिण्याची पद्धत होती का, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा. मग सर्व मराठवाड्यातले सर्व कुणबी नोंदवलेले हे आता मराठे झाले आहेत, मग त्यांना परत दुरुस्ती करून कुणबी करायला काय अडचण आहे? ती आधी चूक झाली ती दुरुस्त करावी. जसं हे निजाम डोमिनचं पुस्तक आहे 1884चं औरंगाबाद गॅझेटियर, तसंच एक टाइम्स प्रेसचं 1920चं पुस्तक आहे the caste and tribes of HEH the Nizam Domains by Syed Siraj ul Hasan, Oxford University, California, Middle Temple, London. Oxford युनिव्हर्सिटीचा हा लेखक, त्याचा हे कास्ट अँड ट्राईब्स यामध्ये सुद्धा कुणबीशी संबंधित सगळ्याच जातीशी संबंधित माहिती त्यात दिलेली आहे. त्यामध्ये कुणबीची सुद्धा नोंद आहे, कुणबी जातीचा सुद्धा इतिहास त्यामध्ये मांडलेला आहे. मग निजामाच्या काळात हे सगळे कुणबी होते, मग त्या कुणब्यांना कुणबी म्हणायला, आणि कुणबी हे आधीच ओबीसीमधून आरक्षित आहेत, मग त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्यायला कुणबी या नात्याने सरकारला अडचण येऊ नये.
दुसरी बाब अशी की आज गॅझेटियरमध्ये औरंगाबाद जिल्ह्याची एकूण कुणबींची संख्या ती दाखवली 1,47,552 आणि माळ्यांची दाखवली 1,41,283. पान नंबर 265 वर ही लोकसंख्या दाखवली. आणि विशेष आणखी काय म्हटलंय, विशेषत्वे नवऱ्या पुरुषांना कुणबी म्हणतात, मात्र कुणबी हे मराठेच, ज्यांचा मुख्य व्यवसाय शेती आणि शेतीशी मशागत संबंधित. आणि तिथेच पुन्हा पान नंबर 266 वर चौथ्या ओळीत काय म्हटलंय, बऱ्याचदा कुणब्यांना वैश्य समजले जाते, मात्र त्यांचा समावेश हा चांगले राहणीमान असलेल्या हिंदू शूद्रात केला जातो. म्हणजे निझामाच्या काळामध्ये या मराठ्यांना शूद्रच संबोधलं गेलं आहे. कुणबी आहेत हे कुणबी शूद्रच आहेत, फक्त त्यांचं राहणीमान चांगलं आहे. मग आता कुणब्यांना कुणबी म्हणण्यामध्ये काय अडचण आहे? आणि तिथे पण असं सांगितलंय, सगळेच कुणबी शेतीच करणारे होते असं नाही, तर त्यामध्ये इतर व्यवसाय करणारे सुद्धा होते, ते कुणबीच आहेत. मजुरी करणाऱ्यांमध्ये 51,530 ही एवढी लोकसंख्या होती औरंगाबाद जिल्ह्यातली. तर तेली व्यवसाय करणारे 26, लोहार काम करणारे 114, सुतार काम करणारे 179, गवळी काम करणारे 169, माळी काम करणारे 32. माळी जात वेगळी आणि माळी काम करणारे कुणबी हे वेगळे. किरकोळ विक्रेते 268, बेलदार 25, गवंडी 129. म्हणजे अशा पद्धतीने विविध काम करणाऱ्या जी काही बलुतेदार आहेत त्यामध्ये कुणब्यांचाही समावेश होता. कुणबी हे व्यवसायानुसार शेती जरी करत होते तरी बरेचसे कुणबी हे इतर व्यवसायात सुद्धा शिरलेले होते. हे निजाम स्टेटमधली आकडेवारी 1884ची. तसंच 1910मध्ये 1909मध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये कुठेही मराठा दाखवलेला नाही, कुणबीच दाखवले सगळे. आणि मग या कुणब्यांमध्ये, स्थानिक कुणब्यांमध्ये काही उपशाखा आहेत. तिळवण कुणबी वा तिरोळे कुणबी किंवा मराठे कुणबी, दखनी कुणबी, घाटोळे कुणबी किंवा अक्करमाशे, बारमाशे, जाधव, खानदेशी, वैजापुरी, वराडी असे अनेक कुणब्यांच्या पुन्हा आणखी त्यामध्ये पोटजाती आपल्याला आढळतात. स्वतःचं श्रेष्ठत्व दाखवण्यासाठी काही शुद्ध मराठा कुणबी म्हणतात, काही सामान्य कुणबी म्हणतात, काही गंगाथडीचे कुणबी म्हणतात. म्हणजे गोदावरीच्या काठावर शेती करणारे गंगाथडीचे. अशा पद्धतीने कुणब्यांमध्ये पुन्हा आणखी पोटजाती आपल्याला आढळतील. परंतु सगळ्या मराठवाड्यामध्ये जी लोकसंख्या होती शेतकऱ्यांची, शेतीकाम करणाऱ्यांची, शेतमजुरी करणाऱ्यांची, ती कुणबींची. पुन्हा 265 वर एक ओळीकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. 2-3 ओळी अशा आहेत, त्यामध्ये काय म्हटलंय 265 पानावरच्या ओळ क्रमांक 2 आणि 3 वर, bulk of Maratha are Shudras. Maratha हे शूद्रच गणले गेले. मग त्यांना, या सर्वच मराठ्यांना, जसं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं, यामध्ये कोणतीही अडचण नाही. आता प्रश्न असा आहे की शासन म्हणते की प्रत्येकाच्या वंशावळीमध्ये किंवा कुटुंबाच्या इतिहासामध्ये कुठेतरी कुणबी हा उल्लेख असावा. निजाम काळामध्ये खरोखर आपली जात काय नोंदवली हे पाहण्याचा अधिकार होता का हो? निजामांच्या राज्यामध्ये कोण असं ताट मान करून विचारू शकणार होतं? किंवा शाळेत नोंदणी करताना कोणी त्या नोंदणी केल्या? ते रेकॉर्ड म्हणजे कोण किती शिकलेला समाज होता? बहुतेक समाज हा अडाणीच होता, शाळेत न जाणारच होता. हीच बाब आदिवासींच्या जात प्रमाणपत्राच्या वेळेस सुद्धा तीच आडवी आली. कुठलेही रेकॉर्ड नाही, शाळेत गेलेले नाहीत, मग त्यांना द्यायचंच नाही का? मग ते माणूस म्हणून गणायचंच नाही का? इकडे जवळजवळ 15 ते 20 हजार आदिवासी ठाकर होते, भिल्ल होते, तरीही शासन म्हणायचं की आदिवासी इथे नाहीतच. इंग्रजांच्या काळात ती भिल्ल बोर्डिंग होती. इंग्रजांच्या काळात भिल्लांचा बिमोड करण्यासाठी कन्नड शहरामध्ये फलटण थांबली होती, तरी TRTI म्हणायचे की इथे आदिवासी नव्हतेच. म्हणजे अशा पद्धतीने TRTIचं संशोधन किंवा अभ्यास हा कमी आहे. म्हणून जे अभ्यासक असतील त्यांच्या अभ्यासाचा आधार घेऊन मराठवाड्याच्या सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्यायला काही अडचण नाही.